स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पेसा क्षेत्रातील झेडपी भरती संदर्भात प्रसिद्धीपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, नॉन पेसा क्षेत्रातील बघा डिस्ट्रिक्ट जे आहेत सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अकोला, बुलढाणा, वाशिम, औरंगाबाद, बीड, जालना, उस्मानाबाद, लातूर, परभणी, हिंगोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, रायगड, ठीक आहे मित्रांनो, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे जे जिल्हे आहेत मित्रांनो, यांचे जे डेट्स आले आहेत एक्झाम डेट, त्या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची अपडेट बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. तर बघू शकता तुम्ही इथं हेल्थ वर्कर बघू शकता 13, 14, 15 जून इथं बघू शकता. ठीक आहे, इथं 16 जून 2024, ग्रामसेवक इथं बघू शकता 16, 18, 19, 20 हे जे तुमचे तारखा आलेल्या आहेत मित्रांनो परीक्षेच्या. ठीक आहे, हे नोट डाऊन करून ठेवा तुम्ही. आणि बघा मित्रांनो, पुढे जिल्हा परिषद भरतीमध्ये तुमचे जे वेळापत्रक आहे हे वेळापत्रक आलेलं आहे आणि तुमचे हॉल तिकीट मित्रांनो बघा, तुम्हाला सांगतो मी, तुमचे हॉल तिकीट इथं सूचना दिल्या आलेले आहे. जिल्हा परिषद अहमदनगर आदिवासी पेसा क्षेत्रातील येत असल्याने अद्याप आदिवासी पेसा क्षेत्रातील जिल्ह्यातील वरील पदांचे वेळापत्रक अद्याप प्राप्त झाले नाही. वेळापत्रक प्राप्त होता जिल्हा परिषद संकेतस्थळावर केले जाईल. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, आता तुमचे जे हॉल तिकीट आहेत ते हॉल तिकीट तुम्हाला तुमचे हॉल तिकीट जे आहेत ते मित्रांनो 5 तारखेनंतर तुमचे हॉल तिकीट येणार आहेत, 5 जूननंतर. ही गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही, पेसा क्षेत्रातील आणि नॉन पेसा क्षेत्रातील ही अपडेट आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे थोडा पण या व्हिडिओला अनस्किप न करा. तुमचे मित्रांनो 1-2 दिवस अगोदर तुम्हाला हॉल तिकीटचे मेसेज वगैरे येतील, सर्व येतील. ठीक आहे, त्यामुळे बघा असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. बघा झेडपी भरती संदर्भात आरोग्य सेवक सेविका सर्व पदांचे आपण वेळोवेळी अपडेट देत असतो. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.